नमस्कार, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 12व्या हप्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सर्वांनी प्रथमतः व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्या जर स्थिती बघितली तर 3600 कोटी रुपये मंजूर केलेले होते. या संदर्भाचा GR अजूनही आलेला नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही जे आहे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले नाही. लाडक्या बहिणींच्या लाडकी बहीण जे आहे प्रतीक्षा करत आहेत की पैसे कधी जमा होणार. आता काही अफवासुद्धा अशा उठत आहे की जुलै महिन्याचे सुद्धा पैसे लगेच मिळणार. सरकार सध्या जूनचेच पैसे लवकर वेळेवर देत नाही तर जुलैचे कधी मिळणार? त्यामुळे अशा खोट्या बातम्यांपासून सावध राहा. पण एक सांगायचं झाल्यास जूनचा हप्त्याचा GR आता येईल. GR आल्यानंतर पुढच्या 2 ते 3 दिवसात कारवाई होईल असं तरी सध्या चित्र दिसत आहे. मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही, योजना बंद होणार नाही. मात्र स्थिती जर बघितली तर हे पैसे आषाढी एकादशीच्या पूर्वी हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. धन्यवाद.